लोणचं बनवायचं आहे पण आंबे फोडायला काही नाही, तर त्याऐवजी तुम्ही किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आंबट, गोड, तिखट, चटपटीत असं वर्षभर टिकणारं किसलेल्या आंब्याचं लोणचं. जर माझ्या Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी आपण इथे हिरवेगार कडक असे आंबे घेतलेले आहेत. आपण इथे पाच आंब्यांचं लोणचं बनवणार आहोत. आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता हे आंबे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. त्यासाठी आंब्याचं पुढचं देठ आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याला तेल असतं आणि किसणीच्या मोठ्या साईडकडून आपल्याला आंबा किसून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही बारीक साईडनेही किसू शकता. आंबा कडक असल्यामुळे लवकर किसला जातो. पाहू शकता अगदी हिरवागार आंबट असा आंबा आहे. अशा सोप्या पद्धतीने सर्व आंबे किसून घेऊयात. पाहूयात लोणचं बनवण्यासाठी सुका मसाला काय काय लागते ते. एक चमचा सोप, एक चमचा मेथी दाणे, दहा ते पंधरा मिरे, आठ ते दहा लवंग, एक चमचा जिरं. हे सर्व साहित्य आपल्याला किसलेल्या आंब्याचं लोणचं बनवण्यासाठी लागणार आहे. आता हा मसाला आपण थोडा भाजून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला हे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अगदी लो फ्लेमवरती हे मसाले भाजायचे आहेत. त्याचसोबत दोन ते तीन चमचे मोहरी लागणार आहे, तेही त्या मसाल्यामध्ये टाकून भाजून घेऊयात. अगदी कडक असा मसाला करून घ्यायचा आहे, जास्त लालसर होऊ द्यायचं नाही. मसाला झालेला आहे, काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मसाला थंड होऊ देऊयात. आता याच कढाईमध्ये मोहरीची डाळही आपण भाजून घेऊ. तर दोन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. गॅस बंद केला, गरम कढाईमध्येच परतून देऊयात. आता हे सुके मसाले मिक्सरमधून बारीक करूयात. जाडसर असा मसाला बनवून घेतला. अगदी बारीकसर असा मसाला करायचा नाहीये. आता किसलेल्या आंब्यामध्ये काही मसाले घालूयात. आंब्याचा किस किती निघाला त्यावरती डिपेंड करतं मसाला किती टाकायचा ते. छोट्या चमच्याने दोन चमचे हळद मिक्स करून घेऊयात. हळद किसलेल्या आंब्यामध्ये मिक्स करून घेतली. आता हे पाच मिनिटं ठेवून देऊ. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेतली. त्याचसोबत यामध्ये एक चमचा आचार मसाला घालणार आहोत. हा रामबंधूचा आचार मसाला आहे.
आता हे मसाले छान तेलामध्ये मिक्स करून घेऊ. तेल हलकंसं थंड झालं होतं. आता यामध्ये बनवलेला मसालाही घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊ. हे सर्व मसाला मिक्स झाल्यानंतर सुगंध खूप छान येतो. आता थोडा वेळ मसाला याच कढईमध्ये थंड होऊ देऊयात. आता या आंब्याच्या किसामध्ये आपण मीठ घालून घेऊ. मिठाचं प्रमाण थोडं जास्त घातलं तरीही चालतं. इथे मी चार ते पाच चमचे मीठ घातलेलं आहे. आता हा थंड झालेला मसाला या आंब्याच्या किसावरती टाकून घेऊयात. या मसाल्याने अगदी रुचकर असं लोणचं लागतं. मिक्स करून घेऊ. या पद्धतीने बनवलेलं लोणचं एक वर्ष टिकून राहतं. हवं तर हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि हे लोणचं बाकी लोणच्यांपेक्षा लवकर मुरतं. छान मिक्स करून घेतलेला आहे मसाला. जर तुमच्याकडे आंबे फोडायला पावशी नसेल किंवा आंबे फोडता येत नसेल तर किसलेल्या आंब्याचं तुम्ही लोणचं बनवू शकता. हे लोणचं लवकर मुरतं आणि जास्त काळ टिकतं आणि खायला अप्रतिम असं लागतं. तर एकदा नक्की बनवून पहा. जर आंबा खूपच आंबट असेल तर तुम्ही यामध्ये गूळही घालू शकता. मी इथे तीन ते चार चमचे गूळ यामध्ये घालत आहे. गूळ घातल्याने लोणचं आंबट, गोड, तिखट असं लागतं. अगदी रुचकर असं लोणचं लागतं. हे लोणचं आपल्याला चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या भरणीत भरून ठेवायचे आहे. प्लास्टिकमध्ये भरल्याने लवकर लोणचं खराब होईल. तर मी इथे काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवते. तर तुम्हाला किसलेल्या आंब्याचं आंबट, गोड, तिखट असं चटपटीत लोणचं कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.